आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
वैष्णवदेवीच्या दर्शनाला जाणाऱ्या यात्रेकरूंच्या वाहनावर दहशतवाद्यांनी हल्ला केल्याची घटना घडली होती. या हल्ल्यात 10 भाविकांचा मृत्यू झाल्याची घटना घडली असून यात्रेकरूंच्या वाहनावर झालेल्या हल्ल्याचा जाहीर निषेध सर्वत्र नोंदविण्यात येत आहे. मालेगाव येथील विश्व हिंदू परिषदेच्या पदाधिकाऱ्यांनी थेट राष्ट्रपती यांच्या नावे निवेदन देत हल्ल्याचा निषेध नोंदविला. अशा प्रकारचे हल्ले थांबले पाहिजे, यासाठी केंद्र सरकारने कठोर पावले उचलावी, अशी मागणी निवेदनात करण्यात आली. रविवार दिनांक 9 जून रोजी जम्मू काश्मीरमधील वैष्णोदेवी कटरा ते शिवखोडी येथे जात असता पाकिस्तानने हिंदू भाविकांच्या बसवर हल्ला केला. या भ्याड हल्ल्यात 10 यात्रेकरूंचा मृत्यू झालाय. देशात नव्या सरकारचा शपथविधी सुरू असताना दहशतवाद्यांनी हा भ्याड हल्ला केलाय. बजरंग दलाने मारल्या गेलेल्या हिंदू यात्रेकरूंना श्रद्धांजली अर्पण करीत या हल्ल्याचा जाहीर निषेध नोंदविला. हे हल्ले पूर्णतः नियंत्रणात ठेवण्यासाठी निर्णय आणि कठोर पावले उचलावी. या दहशतवाद्यांवर आश्रय देणाऱ्या अंतर्गत आणि परदेशी घटकांवर कठोर कारवाई आणि योग्य कारवाई करावी, अशी मागणी निवेदनात करण्यात आली. यावेळी विश्व हिंदू परिषदेचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट विजयकुमार भावसार, वाल्मिक सैंदाणे, आकाश काळे, ललित बोरसे, उमेश सूर्यवंशी, अक्षय वाघ, विलासबाबा जगताप, गणेश डोंगरे, दिनेश जाधव, ललित गोरस तसेच विश्व हिंदू परिषदेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कलम 370 हटवल्यानंतर जम्मू काश्मीरमध्ये आशेचा किरण निर्माण झालाय, पण दहशतवाद्यांचे मनोधैर्य अजून कमी झालेलं नाही. या भागात जाणाऱ्या यात्रेकरूंच्या वाहनावर हल्ला करून हे सिद्ध केलंय. यामुळे दहशतवादी हल्ले थांबले पाहिजे, यासाठी केंद्र सरकारने ठोस कार्यवाही करावी व दहशतवाद्यांचा बिमोड करावा, अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. बागलाण वृत्तांतासाठी विनायक इनामदार.